साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक विशेष घोषणा केली आहे. आज त्यांच्या साताऱ्यातील महालावर राजेशाही थाटात त्यांचा जन्मदिवस साजरा केला जात आहे. सातारा जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपमधील अनेक दिग्गज नेते पुढे सरसावले होते. मात्र खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा लोकसभेबद्दल भाष्य केले आहे. आपण साताऱ्याची लोकसभा निवडणूक जनतेतून लढवणार असल्याची घोषणा त्यांनी केली. त्यामुळे आता भाजपच्या चिन्हावर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले पुन्हा एकदा साताऱ्याच्या लोकसभेत उमेदवार म्हणून उभे असणार हे निश्चित झाल्याचे बोलले जात आहे.
आपला वाढदिवस आहे, मोठ्या जल्लोषात साजरा होतोय. वाढदिवसाच्या निमित्तानं आपला संकल्प काय असणार?
नाही, संकल्प केवळ वाढदिवसापुरतं निमी म्हणजे मर्यादित नसतो. पहिल्यापासून सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केली. राजकारण कधी केलं नाही. केलं तर समाजकारण आणि ते सुद्धा समाजाच्या हिताचं. आणि जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जी कल्पना सर्व धर्म समभावाची, त्याच विचाराने आजपर्यंत वाटचाल केली. जाती धर्मामध्ये कधी भेदभाव केलेला नाही आणि कोणी करू नये, कारण.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
mumbai, Nagpur,
Pune, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त deshonnati न्यूजवर.